सत्तेत नसतानाही या भागाचा विकास केला. आता मंत्री झालोय, त्यामुळे येथील जनतेनं विकास कामाची चिंता करू नये. विरोधकांनी विकास कामांना विनाकारण विरोध करू नये असा इशारा विरोधकांना दिलाय. काय म्हणालेत मंत्री नितेश राणे, पाहूयात.
फक्त आता तुम्हाला एक सांगेन, कुठल्याही वैभववाडी तालुक्याच्या प्रश्नासंदर्भात मी कोणाबरोबर तडजोड करणार नाही. मी अधिकाऱ्यांनाही सांगितलं, कारण का अधिकाऱ्यांनी मला विरोधी पक्षामध्ये बघितलेलं आहे, त्यांनाही वाटत असेल हा विरोधी पक्षामध्ये असा आहे, मंत्री झाल्यावर किती वाईट होईल याचा अनुभव त्यांना आता पुढे जाऊन येईल. कारण का मला तुमच्या पलीकडे मी कुठल्याही गोष्टीला महत्त्व देणार नाही. मला माझ्या वैभववाडीच्या तालुक्याचा विकास हवा आहे. इकडचा प्रत्येक प्रश्न, मग तो नगरपंचायती असो किंवा ग्रामीण भागाचा असो, इकडच्या आलेला प्रत्येक अधिकारी आणि प्रशासनाला त्याला सोडवण्याची भूमिका त्यांनी घ्यावी आणि कुठल्याही माझ्या कार्यकर्त्यांना कुठल्याही पद्धतीचा त्रास आता तर मी सहन करणार नाही, कुठलाच सहन करणार नाही. कोणालाही गुंतवायचं नाही, कोणाला पुन्हा त्रास द्यायचा नाही, इकडे तिकडे अवेळी फोन तर मुळीच करायचे नाही. कारण का कसे कोणाचे कधी अवेळी फोन जातात याची सगळी डिक्शनरी माझ्याकडे आहे. म्हणून त्या बाबतीमध्ये कोणीही कोणाला त्रास देण्याची भूमिका या माझ्या वैभववाडी तालुक्यामध्ये तर घेऊ नये. ठीक आहे, आता तरी आपण बघितलं तर 80-85% तालुका आमचा भाजपमय आणि महायुतीमय झालेला आहे. आहेत 15% काहीतरी औषधाला ठेवलेलं आहेत आम्ही, आणि म्हणून त्यांना पण तिथे किती ठेवायचे हे आम्ही बघू. म्हणून आमच्या राजकीय स्पर्धक आणि विरोधकांना पण सांगेन, तुम्ही विकासाला अगर कुठे विरोध केला तर नितेश राणे आणि आमचं राज्य सरकार हे तुमचं आडवं येणार, हे तुम्हाला आजच्या निमित्ताने मी तुम्हाला सांगतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.